So guys, आज आम्ही आलो आहे जत्रेमध्ये राईड करण्यासाठी. फायनली ह्याने चष्मा का घातला माहितीये का? घाबरलेलं तोंड लपवायला. तिकीट. सो गाईज, आज आम्ही आलो आहे जत्रेमध्ये खास राईड करण्यासाठी आणि आपल्यासोबत आहे बघा कोणी. आपल्यासोबत ह्या दोघी पण आहेत आज. हाय करा. आणि हा तर रोजचा आहे. सो हा खूप घाबरतो, ह्याला आज आपण बसवणार आहे आणि बघूया. बसायचं तुला, बसायला लागेल, बसायला लागेल. फायनली आम्ही पोचलो आहे ह्या राईड्स करायला.
मरना तेरे को डर नहीं लगता?
कसं वाटतंय तुम्हाला? मस्त. तुम्हाला कसं वाटतंय?
फर्स्ट टाइम
फर्स्ट टाइम बसणार आहे.
फर्स्ट टाइम नाही.
आज बघूया सगळ्यांचे रिॲक्शन. मी एवढी कॉन्फिडन्स आहे, पण माहित नाही माझं काय होणार आहे.
तुमसे ना हो पाएगा.
गाईज, तर फर्स्ट आम्ही ह्याच्यात बसणार आहे, सो बघूया. आणि सेकंड आम्ही ह्यात बसणार, ब्रेक डान्स. फर्स्ट आपण इथे बसूया. सो तिकीट है 100 रुपये पर पर्सन ये वाले राइड का. तिकीट अपने हाथ में आ गया है, अभी देखते हैं क्या होगा. ये सुपर एक्साइटेड. ये हम हमारे राहों की तरफ जा रहे हैं और मुझे तो धक धक हो रहा है. कैसा लग रहा है? कसं वाटतंय? कैसा लग रहा है? गाइस, दिल ऐसा धक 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 कर रहा है. कैसा लग रहा है? बघूया काय होईल आता.
2 hours later.
Guys, finally.
बस हवा निकल गई.
गाइस, इसकी हालत देखो और हम ऊपर आ गए. आम्ही वरती आलोय पूर्ण. ह्याने चष्मा का घातला माहितीये का? घाबरलेलं तोंड लपवायला. कसा पकडून बसलाय बघा. हे चष्मे के पीछे क्या है?
संभव यार.
Start start.
अबे हलतंय का? खूप मजा आली. मध्ये मी खूपच घाबरली कारण की खूप फास्ट झालं होतं, पण आता मी एकदम ओके आहे. आता मी एकदम वरती आहे, पण आता मला भीती नाही वाटत आहे कारण की मी आता कम्फर्टेबल झाली. बात बिगड़ी इकडे. आज मैं ऊपर आसमां नीचे, आज मैं आगे जमाना है पीछे. आम्ही चाललो आहे या भूत बंगल्यामध्ये. येस, तर बघूया काय होतंय. आम्ही चाललोय भूत बंगल्यामध्ये एंटर करायला. अरे काय नाही, मी आहे ना, काय नाही होणार. गाईज, आज आम्ही भेटणार आहे या भूतांना. ये हा, आता एक भूत आम्ही, सॉरी, आम्ही दोन्ही भूत आता आम्ही रिअल वाल्या भूतांना भेटणार आहे.
थांब थांब.
तर बघूया आम्हाला कसं वाटतंय. तुम्ही पण बघा आमच्यासोबत, ठीक आहे? Bye bye.
एक साथ में आगे जाओ, आगे जाओ, आगे जाओ, आगे जाओ, आगे जाओ, फास्ट फास्ट आगे जाओ, फास्ट फास्ट. इधर खड़े हो जाओ मैडम, इधर खड़े हो जाओ, इधर खड़े हो जाओ, इधर आगे जाओ, आगे जाओ, आगे जाओ,
हाय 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 भूत, भूत भैया कैसे हो? ओ भूत भैया,
प्लीज, ये अच्छा नहीं। ये
आगे आ जाओ,
भूत भैया,
आगे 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 आओ, आगे आगे, पीछे से आएगा, पीछे से आएगा, पीछे से. ये काटना नहीं आसपास, आगे आ जाओ.
वाह, ये भूत भैया कैसे हो?
अरे पीछे देखो, पीछे काटना नहीं देनी.
हाय, किधर हो? अरे यार, क्या यार, मजा नहीं आ रहा है.
अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है.
भूत जी मजा नहीं आ रहा है.
आगे चलो, आगे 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 आओ, आगे आगे आगे,
किधर जाए? इधर जाना है क्या?
इधर आगे आओ, आगे आओ.
इधर?
पाइप देख के आओ, पाइप देख के
भाई क्या है ये?
चलो, आगे जाओ, आगे जाओ
हेलो
हेलो.
Hello.
हाँ ठीक है, रुकते.
भूत आ रहा ना, पाइप लेके आना बाबू लोग, पाइप लेके आओ उधर।
भूत किधर है? ये डर नहीं लग रहा है यार आपसे मेरे को कुछ भी.
तो क्या नाचो मैं?
गाइस, शुरू होते ही खत्म हो गया. लगा हाँ ना यार, कुछ भी डर नहीं लगा. आता आम्ही बसणार आहे ब्रेक डान्स मध्ये आणि ह्याची तर तुम्ही बघितली कशी हवा गेली होती. ब्रेक डान्स मध्ये बसायला कशी आहे. ही माझी परमसखी आली आहे आज इथे.
नाही बसणार, मला भीती वाटते.
thank you आल्याबद्दल. हिला मी खूप खूप बोलली तेव्हा आली आहे ही.
मला भीती.
बघा कशी मैत्री.
तू तर कधी येत नाही माझ्या घरी, मी कशी येऊ सांग? मी तिथे तुझ्या घरी.
बघा गाईज, मी रोज जाते हिच्या घरी.
अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है।
आई पण मी चालली आहे.
मी नक्की जाणार आहे गाईज आणि तुम्हाला मी दाखवेल हिचं घर. ठीक आहे, मी कन्व्हिन्स केले फायनली. पैसा बोलताय गाईज, कैसे बोलताय बताय क्या? 400 रुपये एक तिकीट पर पर्सन.
पर पर्सन.
किती मोठा अन्याय होतोय गव्हर्नमेंट. मोदीजी प्लीज आम्हाला हे तिकीट कमी पाहिजे, कारण की आम्हाला सर्व राईड करायला आवडतात. सो प्लीज काहीतरी करा आणि हे तिकीट कमी करा.
ये कोई तरीका है भीख मांगने का?
आम्ही आलेलो आहे इथे बसायला. वाटतंय? अच्छा, आता चांगलं वाटतंय, पुढचं माहित नाही. तुला कसं वाटतंय? नाच नाच नाच. ए डान्स करा थोडा. सो मित्रांनो, आम्ही बसलो आहे ब्रेक डान्स मध्ये, ब्रेक डान्स करायला. सो मी सांगते कसं वाटेल. आम्ही आकाश पाळण्यात बसलो ना, तर त्याच्यात तर ठीक, म्हणजे आधी मला खूप भीती वाटली. आम्ही आता एवढा पण फ्लेक्स नाही मारणार. भूत बंगल्यात तर एक एक पर्सनची भीती नाही वाटली.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
आता बघूया ह्याचा काय कमाल आहे का नाही. ठीक आहे.
खूप टाइम लागतो.
तर झालेलं आहे आमचे सगळे राईड्स, सगळे मीन्स 2-3 राईड. कसं वाटलं
लाईट तिथे छान लाईट.
बोला, कसं वाटलं?
छान वाटलं.
जास्त
आरतीला भेटून कसं वाटलं? माझ्या फ्रेंडला भेटून फर्स्ट टाइम मी हिला भेटली. सांग एक्सपिरियन्स कशी आहे?
तारीफ तारीफ तारीफ
तारीफ कर नाही.
तारीफ काय तारीफ करू?
तारीफ छान दिसते, प्रेमळ स्वभाव आहे तिचा, गुड लुकिंग.
तारीफ. हो ते तर
माझ्यावरती हीच सांगून राहिली सर्व.
काय बोलू यार काहीच. पण राईड कोणती आवडली तुम्हाला?
जास्त मला ती काय ब्रेक डान्स मला खूप आवडला.
ब्रेक डान्स, आकाश पाळणा.
हा
मला दोन्ही पण काहीच मज्जाच नाही आली.
एन्जॉय तर केलं आणि बोलते का दोन्ही पण नाही.
हा एन्जॉय मी केलं, बट मला कसं अजून जरा खतरो के खिलाडीवाला सीन आहे.
मला पण भूत मला पण.
हा हा मला हे माहिती ना बंजी जम्पिंग वगैरे करायचे गाईस, तर तुम्हाला बघायचं असेल ना.
ए, तुम्ही मनालीला गेलो होता तेव्हा असेल ना तिकडे?
हा हो, बंजी जम्पिंग नाही दिसली ना? नाही तेव्हा बंजी जम्पिंग. Thank you तू आल्याबद्दल.
Welcome, invite केल्याबद्दल
welcome. गाईस बघा किती सुंदर दिसते माझी मैत्रीण.
thank you, thank you.
बोल बाकी काय चाललंय?
काय नाही, सुट्ट्या पडले.
परत येशील ना? आमची एक्झाम पण आहे, एक्झामला मला तू हेल्प कर.
तुला प्रॅक्टिकल एक्झाम आहे त्याची तूच कर मला.
प्लीज, ये अच्छा नहीं।
हीच करते मला हर बार हेल्प.
नाही नाही तू
मैं भी सच मत बोलू.
नाही गाईस. चलो गाईस, बाय बाय. आता आम्ही करतो थोडा पोटाचं पूजन, पेट पूजा. आम्ही खातोय काहीतरी, तुम्हाला दाखवते कसं. मंचुरियन नूडल्स, मंचुरियन ग्रेव्ही और इसका नहीं बना अभी, बनतंय, काकी बनवतायत. सांगते मी कसं आहे, ठीक आहे.
खरं सांग, खरं
मस्त नाईस.
करून कर नाही करणार नाही.
<laughs> कसं आहे? आवडलं?
छान आहे.
कसं आहे रे? सो इधर अभी हम खाएंगे आईस्क्रीम.
दबा के भरो भाई.
दबा. प्लीज, माझी मैत्रीण चालली आहे आणि माझ्या मैत्रीणची बहीण पण चालली आहे.
मला हे घेऊन दिलंय आली म्हणून छान लागतं.
प्लीज लवकर या, नंतर मला मी खूप मिस करेल तुम्हाला. नीट जावा, बाय बाय. ए अभि जरा फायनली ही आली आणि आता चालली पण. बाय. आमची फर्स्ट मीट होती पण मज्जा आली. अरे बंद कर.